नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तिथे महादेवाला घाल बाप, महादेवाला घाल बाप. माझं pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जनगुटे आपलं सरसे स्वागत करीत आहे. आज अमावस्या आहे आणि उद्याची सगळी तयारी ते चालू आहे. बॅक साईडचं करत आहेत, पुढं लाईटिंग वगैरे सगळं लावत आहेत मंदिरात. आणि आज काय झालं, क्लासला गेलेलं पण क्लास नव्हतं, मॅडमच्या घरी पित्तर होते, त्यामुळं मॅडम नाही आलेले आहे. घेत नाही, इकडे चालू करते. तर अजून महादेवाला पाणी घाल केले होते. ओम नम शिवाय. महादेवाकडे चाल. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. गायत्री कोंड आहे ग. इथे विठ्ठल रुक्माईचं खूप आज सर्व पितृ अमावस्या, बाहेर खूप लोक आलेत, बाहेर बसलेत लोक. काय ना काय देतो आपण, माहीत असतं. चला, इथे चालू आहे काम महादेवाचं. हे बघ लाईटिंग.
हा घेतो ना आपण.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी. यंत्र आहे.
आपलं ते मीटरचं खोक आहे का?
इकडं दत्ताचं.
बटन टाकलं की ही चालू होते, ते हलून.
कलर देत बाळा.
बाहेरच्या माळा.
भीमरूपी महारुद्र वज्रानुमती वज्रानुम मारुती नारायण सुता रामदूता प्रभजना महाबळी प्राणदाता सकाळ सुखकारी दुःखदारी दूत कृष्ण गायका दीननाथा हरिरूपा सुंदर दंतरा पाताळ देवता भव्य सुंदर लेपन लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरतरा पुण्यवंता पुण्यशीला पावना परितुषका ध्वजांगी उचले आवे बाहो आवेशी लोटला पळे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भय ब्रह्मांडी मायले आवळे नेणो आवळे दंत पंगती नेत्राग्नी चला जळ भुकटी दाटले बळे पुछते मुरड्या मारला किती कुठे बळे सुवर्ण कटी कासोटी घंटा किरण नागरा ढगार पत्ता सकळ पात्रू चपळंग पाता मोठी महामित्र लेपरे कोटीच्या कोटी उड्डाणे झेपा उत्तरेकडे मंदादी धोरणे क्रोध उत्पाटल्यामुळे आणीला मागुती नेला आला गेला अमरावती मनासी टाकेले मागे गतीस तुलना नसे आणि पासून ब्रह्मांड एवढा होतच तसे त्याची तुलना कोची कोटे मेरू मानता कोटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुचे कौशिके त्याची तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखील डोळा ग्रासिले सूर्यमंडा मंडळा वाढता वाढता वेडी वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुबुद्धरी पुत्रत्री समग्री पावती रूप रूपविद्यार्थी स्वतःवाटे करुण्या भूत प्रेत संबंधी रोग समस्ते नास्ते तुटते चिंता आनंदी भीम दर्शन हे त्याच्या पण लक्ष्मी लाभली शुभली गुढे दृढ देह निसंदेह संख्या चिंता करुण्या गडे. रामदासी अग्रगुणी कृपेकास म्हणून रामरूपी अंतर्मन दर्शन दर्शनास्ती. येथे श्री रामदास कृष्ण संकट संवाद संपूर्ण. जय श्रीराम. 4:13 वाजता आता जोरात पाऊस पडायला लागलाय. अजून सुद्धा मी ना आणि घामच पुसले फक्त, सगळे कपडे काढले, वर गादी होतं, अजून दिवाण तसंच आहे. आता आम्ही जमिनीवर बसलोय, जमिनीवर म्हणजे चटईवर. पलंग काढून सकाळीच बाहेर ठेवण्यात आलेला आहे. आज सर्वपित्री अमावस्येचं तुम्ही खूप जण दिवे वगैरे लावायला आले तर कामाला नाही, क्लासला गेलतो.
आज आम्ही ना कामाला जाऊ हा हा क्लासला गेलो.
क्लासला गेलतो. मग मी मंदिरात सांगितले ना त्यांना मॅडमच नाही आलते म्हणून ना. आणि कपडे अजून चेंज करायचे आहेत. उगाचच गेल्यासारखं झालं म्हणजे एवढं लांब
मम्मीला एकदमच थकवा आली.
एवढं लांब कसं गेले ना तिला दाखवायचं होतं मला किती लांब जाते मी सायकलीवर. आणि ही बसती नुसतं आरामशीर, हाताने खायची सुद्धा हिची लायकी नाही आहे नुसतं. तिथे तिची माझी मैत्रीण हिला रागवत होती, म्हणत होती माझी 3 वर्षाची मुलगी घास भरवते नंतर पण बस खा, स्वतः बसून खाते म्हणून हिला सांगत होती. आणि ही 8 वर्षाची घोडी असून सुद्धा हाताने खायचं नाही.
नाही माणूस आहे मी, घोडी नाही आहे.
उपकार करते एवढं खाऊन, बापरे, 2 घास खाऊन ना एकेकांच्या नशिबाला असतात असले.
<laughs>
एकतर 9 महिने त्रास घ्यायचा आणि वरनं परत असलं नशीब. आणि ना एका मैत्रिणीचं तेच तिला कहाणी विचारत होते मग, पण तिचं ना असं खूप ती दुसरी मैत्रीण म्हणली ती आता ते विसरण्याचा प्रयत्न करत आहे, परत आपण आठवायचं कशाला. आणि हे <laughs> मंगळसूत्र साधंसुधं नसतं आहे, हे खूप खूपच म्हणजे कष्टाने मिळत असते एकेकांना तर, आणि मिळाला तर पण एवढं लाखोने खर्च करून सुद्धा ते टिकतंय की नाही हे एक प्रश्नच असतो म्हणजे ना. आणि 15 दिवस त्यांचं सगळं देवधर्म झालं म्हण, आणि त्यानंतरनं सत्यनारायणाची पूजा झाली, पण सगळं करून सगळं सवरून त्यांना कळलं की ते नवरा पुरुषच नाही. असं कळल्यावर मग कोणाला वाटतं की काय आता तिला बघत आहेत मुली, मुलं बघत आहेत, पण मला पुढची कहाणी तर तिला विचारावं वाटलं नाही मला. तर आपल्यालाच कसं तर वाटतं ना, मग विचारणं वाटलं. आणि मग त्यानंतर ना मग तिला बघत आहेत मुलं आता, तर त्यांनी म्हणते की आता दूध ताक दूध पोळलेलं आहे, आता ताक सुद्धा फुकून फुकून पित आहेत असं म्हणलं होतं. असं दुसरं पण असं कुठं सहज मिळत नसतं. माझ्या गावी गावी पण त्या तिचं पण नाव गीताच होतं. तर तिला ना तिचे मिस्टर कशाने वारले, अटॅक वगैरे आलं वाटतं. आणि मग तिलाही शोधत आहेत. असं सहज आता दुसरं लग्नच असतं ना, ते काही का असे ना, दुसरं लग्नच असतं. तर इकडच्या सासरचं नाव घ्यायचं नाही, पूर्ण संबंध तोडायचं, ते असं आहे. इथं काहीच नातं ठेवायचं नाही. ती आई वडिलांकडे राहते, आपलं पोट भरून घेते, जॉब करते, पोट भरून घेते. तर पर्याय तेच असतं नंतर शेवटी शेवटी. पण तिला बाळ पण नाही झालं आणि काय आईवडील पण किती दिवस असते, शेवटी आपलं एक फॅमिली असतं. असो, ज्यांचं त्यांचं नशीब. पण जे अजूनसुद्धा हे दहीभात ठेवले नाही तर दहीभातवर जरा तीळ घालायचं आहे सर्वपित्री अमावस्येचं. आणि कामावरनं आता जे आले स्वयंपाकाला ते वगैरे जातात. आता तुम्ही 6च्या आत ठेवा. आणि काही जण ह्याचं गव्हाच्या पिठाचा दिवा लावा कुठं पिंपळाच्या झाडाला वगैरे, नाहीतर घराच्या बाहेर लावून ठेवा. ठीक आहे. तर एक लाईक करत जावा, सबस्क्राईब करा जे चॅनलवर पहिल्यांदा आहेत. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा, प्लीज प्लीज सपोर्ट करत जावा, एक लाईक करत जावा, म्हण एक लाईक करत जावा.
एक लाईक करत जावा.
श्री स्वामी समर्थ माऊली, आम्हाला चांगली विद्या बुद्धी, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगलं ठेवा, तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. बाय.